नमस्कार, आर्यास हर्बल्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला चालण्यामुळे होणारे दहा फायदे इथे सांगणार आहे. वजन व्यवस्थापन. चालण्याने केवळ कॅलरीज जळत नाहीत तर तुमचे वजन नियंत्रित ठेवण्यासही मदत होते. हे अतिरिक्त वजन कमी करण्यात आणि आपल्या शरीराची स्थिती सुधारण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. मानसिक आरोग्य. चालण्यामुळे तुमचे मानसिक आरोग्य सुधारू शकते. हे तणाव कमी करण्यास, मानसिक चिंता दूर करण्यास आणि मानसिक शांती मिळवण्यासाठी मदत करते. हृदयाचे आरोग्य. नियमित चालण्याने हृदयाचे आरोग्य सुधारते. हे हृदयाचा व्यायाम करते आणि रक्तपरिसंचरण सुधारते, ज्यामुळे हृदयाशी संबंधित रोगांचा धोका कमी होतो. मधुमेहाचे व्यवस्थापन. चालणे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करते, जे मधुमेहाचे व्यवस्थापन करण्यास उपयुक्त ठरू शकते. पाचक प्रणाली सुधारते. नियमित चालणे फा पाचन फायबरचे कार्य करते आणि आपले अन्न पचण्यास मदत करते. तणाव कमी करण्यास मदत करते. चालण्याने शरीरातील एंडोर्फिनसारखे फील गुड हार्मोन्स तयार होतात, जे तणाव कमी करण्यास मदत करतात आणि तुम्हाला आनंदी वाटतात. बद्धकोष्ठतेवर उपचार. नियमित चालण्याने पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या कमी होण्यास मदत होते. हाडांचे आरोग्य. नियमित चालणे चालण्याने हाडांची ताकद आणि घनता सुधारते, ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो. मजबूत रोगप्रतिकारक प्रणाली. नियमित चालण्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते, ज्यामुळे तुम्हाला संक्रमणाशी लढण्याची क्षमता मिळते. हृदयविकारांचा प्रतिकार. चालण्यामुळे स्नायू मजबूत होतात आणि तुमच्या शरीरात आरामदायी शिरा तयार होतात, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. चालणे हा आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्यायाम आहे, ज्याद्वारे आपण आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारू शकतो. यामुळे वजन व्यवस्थापनापासून मानसिक शांततेपर्यंत अनेक आश्चर्यकारक फायदे होऊ शकतात. म्हणून आपल्या दैनंदिन दिनचर्यामध्ये नियमित चालणे समाविष्ट करून निरोगी जीवनशैलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी छप्पन चौऱ्याऐंशी सत्याहत्तर दहा या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.